तुला खोटं वाटेल, एक इन्सिडेंट आहे फार मोठा, का धडाकेबाजचं शूटिंग होतं माझं. धडाकेबाज ही माझी फार मोठी फिल्म होती, म्हणजे मराठीतली सगळ्यात त्यावेळीची costliest film.
हं, हं.
CinemaScope, four track stereophonic sound, घोडे, ॲक्शन, दरोडा, ब्लास्टिंग, काय काय होतं, स्पेशल इफेक्ट्स, बाटलीतला गंगाराम, काय काय होतं.
हं. हो, हो. हं. गंगाराम. <chuckles>
त्या फिल्मचं शेवटचं शूट शेड्यूल होतं माझं, लास्ट शेवटचं ते गाणं होतं, ते लक्षाचं गाणं, त्या गाण्याचं शूट होतं आणि ते गाणं संपलं त्या लक्षाचं काम म्हणजे पिक्चरच कंप्लीट. हा आमचा पूर्ण हे होता, मानस होता.
हं, हं.
आणि त्याच वेळेला laxmikant berdeला फिल्म मिळाली होती मैंने प्यार किया.
हं.
हा त्याचा हिंदीचा पहिला ब्रेक होता आणि त्याचा मोठा बॅनर राजश्री प्रोडक्शन्स आणि सूरज बडजात्याचं पहिलं पिक्चर, ताराचंद बडजात्या यांचा नातू, राज बडजात्याचा मुलगा, आणि ते त्याला इतकी मोठी सगळी, आणि त्याच्यामध्ये salman khan म्हणून एक नवीन मुलगा आहे, तो पण तेव्हा नवीन होता, आणि ती भाग्यश्री ती सुद्धा होती, आणि सगळं तो सेटअप होता.
हं. हं. हो, हो. भाग्यश्री.
आणि laxmikant berdeला तिकडे एक व्हायटल आणि इम्पॉर्टंट रोल होता आणि त्यांनी तो साईन केला आणि मला सांगितलं का महेश असंच आहे, तर त्यांनी मला तारखा मागितल्यात आणि नेमका त्याच वेळेला माझं धडाकेबाजचं शेड्यूल होतं. तर मी त्याला सांगितलं का माझं इथपर्यंत मी संपेन, मी एखाद दिवसाचं मार्जिन ठेवतो, बाकी मला मग तुझं पहिला सांग मला ते, मग तसं मी त्यांना सांगतो.
हं, हं, हं.
मग त्यांनी माझं हे डेट सांगून त्यांना सांगितलं, त्या पद्धतीने त्या लोकांनी त्याला ॲडजस्ट केलं आणि तिकडे सगळं ठरलं होतं का आम तेवीस तारखेला लक्षाचं पॅकअप होणार, चोवीसला लक्षा मुंबईला जाऊन डायरेक्ट त्या सेटवर जॉईन होणार.
हं, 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 हं.
आणि आमचं गाण्याचं शूटिंग चालू होतं आणि कोल्हापूरला नेमके त्यावेळेला एक पाऊस पडला आणि पॉवर शॉर्ट सर्किट झालं आणि पॉवरच गेली सगळी. आणि त्यावेळेला जनरेटर बिनरेटर अशी सिस्टीमच नव्हती, त्यामुळे पॉवर गेल्यामुळे आम्ही थांबलो, शूटिंग थांबलं, रखडलं.
काही नव्हतं. हां.
क्रिकेट खेळतोय आम्ही बाहेर, पाऊस का काय करणार.
हो. हं.
आणि माझं टेन्शन वाढायला लागलं, कारण तेवीस तारीख जवळ आली, दोन दिवसावर तेवीस तारीख आली आणि अख्खा दिवस फुकट गेला, कसं काय होणार कळेच ना मला.
हं. हं.
आणि मी फार टेन्शनमध्ये आलो होतो. त्या टेन्शनमध्ये त्यांनी ओळखलं आणि तो आला, महेश तुझा काहीतरी प्रॉब्लेम दिसतो, काय टेन्शन कसलं आहे तुला?
हं.
म्हटलं टेन्शन म्हणजे तुला सोडायचं आहे लक्षात तेवीसला, तुझा एवढा मोठा ब्रेक आहे आणि I can't afford not to leave you. म्हणतो महेश अजिबात टेन्शन घेऊ नकोस, सारी दुनिया एक तरफ आणि माझा महेश एक तरफ, पिक्चर पुरं करूनच जाणार मी, काय होईल ते होईल.
हं.
<laughs> हा त्याचा मित्र, हा हा मित्र.
मी